सध्या उन्हाळी सुट्टीही सुरू झाली असून ठाण्यातील घोडबंदर रोड, मुलुंड आणि ठाणे पश्चिम मधील आसपासच्या नागरिकांच्या सोयीचे आरक्षण केंद्र म्हणून वर्तक नगर आरक्षण केंद्राकडे पाहिलं जायचं. परंतु गेल्या एक महिन्याहून अधिक दिवस हे आरक्षण केंद्र एम टी एन एल आणि रेल्वेच्या वादामुळे बंद पडले होते. आरक्षण केंद्र बंद पडल्यानंतर मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत होता व ठाणे स्थानकात आरक्षण केंद्रात जावे लागत होते. स्टेशन परिसरात पार्किंगसाठी देखील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता आणि याचीच तक्रार नागरिकांनी खासदार नरेश म्हस्के यांच्याकडे केली होती. खासदार नरेश म्हस्के यांनी तात्काळ हे आरक्षण केंद्र सुरू करण्याच्या दिशेने पावले उचलली आणि रेल्वे प्रशासन आणि एम टी एन एल यांच्यात समन्वय साधून हे आरक्षण केंद्र सुरू केले. खासदारकी खाक्या दाखवल्यानंतर हे आरक्षण केंद्र आता पुन्हा सुरू झालं आहे. आज या आरक्षण केंद्रास खासदार नरेश म्हस्के यांनी भेट दिली. यावेळी शिवसेनेचे विलास जोशी, ओवळा घोडबंदर शिवसेना शहर प्रमुख राजू फाटक, बाळा गवस, संजीव कुलकर्णी आणि आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. आरक्षण केंद्र सुरू झाल्याने मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांनी आणि महिलांनी खासदार नरेश म्हस्के यांचे आभार देखील मानले आहेत.
सुट्ट्यांचे दिवस आहेत, लोकांचं गावी जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. ठाण्याची वाढती लोकसंख्या, स्टेशनवर जाताना असणारं ट्रॅफिक यामुळे या आरक्षण केंद्राला आजूबाजूच्या परिसरातील लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत असतो. परंतु एक महिन्यापेक्षा जास्त काळ या ठिकाणी हे आरक्षण केंद्र बंद होतं. बी एस एन एल आणि यांच्यामध्ये काही वाद होते, काही गोष्टी त्यामुळे थोडाफार उशीर लागत होता आणि रेल्वे प्रशासनाचं खऱ्या अर्थाने दुर्लक्ष या ठिकाणी केलं होतं. शेवटी मला खासदारकीचा खाक्या आणि शिवसेनेचा बाणा दाखवावा लागला आणि त्यानंतर हे केंद्र सुरू झालेलं आहे.
तर पाहायला गेलं लोकसंख्या वाढत आहे. खासदार आहात तुम्ही, मीरा रोड असेल, ठाणे असेल, नवी मुंबई, अशा प्रकारचे केंद्र जर भविष्यात चांगले चालू झाले तर भविष्यात त्यांना फायदा देखील होईल.
नक्कीच लोकांचा फायदा हा महत्त्वाचा आहे आणि याला प्रतिसाद खूप चांगला मिळतो आहे. त्यामुळे रेल्वेचं काम आहे की फायदा बघण्यापेक्षा सुविधा देणं, कारण या सरकारी सेवा आहेत आणि रेल्वे खूप चांगला प्रतिसाद रेल्वेच्या दृष्टीने या महाराष्ट्रातून त्यांनी मिळतो आहे. त्यामुळे त्यांनी लोकांना सेवा देणं गरजेचं आहे.
तर नागरिकांनी तुमचे आभार मानले, खास करून इतका दिवस.
नाही, माझं काम आहे खासदार म्हणून रेल्वेचे प्रश्न सोडवणं, नागरिकांमध्ये आणि रेल्वे प्रशासन याच्यामधला दुवा साधणं हे खासदारकीचं काम असतं आणि ते मी केलेलं का काम आहे, वेगळं काय असं केलं नाही.
तर वेगळा प्रश्न, पावसाळा जवळ आलेला आहे, तुम्ही देखील बैठक घेतली आहे रेल्वे अधिकाऱ्यांची, रेल्वे समस्या संदर्भात कशा प्रकारचे सप्ताह?
सातत्याने सेंट्रल असेल, वेस्टर्न असेल, त्या समस्या सोडवण्याच्या दृष्टीने याच नाही तर नवी मुंबईमध्ये जे काही स्टेशन्स आहेत, सिडको आणि त्यांच्यामध्ये जे काही जो असमन्वय आहे त्याच्यामध्ये सुद्धा मी मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो आहे. गेले कित्येक वर्ष सिडकोनी स्टेशन बांधली, चालवत आहेत रेल्वे, परंतु त्याचं मेंटेनन्स कुणी करायचं, असे अनेक प्रश्न आहेत.
आर्थिक फायदा सिडको घेतं असं रेल्वेचं म्हणणं आहे, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा समन्वय साधून एकत्र सगळ्यांना बसून मार्ग काढतोय आणि लवकरच यावरती मार्ग निघून लोकांना सेवा मिळेल.
तर दौरा कधी असणार तुमचा एक रेल्वे?
ऑलरेडी वेस्टर्नला ऑलरेडी माझी मीटिंग झाल्या आणि या आठवड्यातच दौरे या ठिकाणी होतील स्टेशनचे.
सिनियर सिटीजन लोकांना जाऊन तिकडे स्टेशनला लाईनीत जाऊन उभं राहून ते तिकीट काढायला लागायचे. इथे असल्यामुळे इथे आम्हाला सोयीस्कर पडायचं. मी कंप्लेंट पण स्वतः लेखी जाऊन कंप्लेंट तिथे ऑफिसमध्ये केली होती. त्यांनी सांगितलं जरा केबलचा प्रॉब्लेम आहे, तो लवकरात लवकर आम्ही सॉल्व करतो. आणि दहा पंधरा दिवसात, पण दहा पंधरा महिन्यात एक महिना झाला जवळपास. मग शेवटी सारखी ताकद करून ह्या साहेबांना सांगून वगैरे हे लवकर झालं, त्यामुळे आमचं बरं झालं, अडचण दूर झाली बरीचशी. आणि आम्ही बरेच सिनियर सिटीजन इथे आहोत, तर आमची एक रिक्वेस्ट आहे की एका सिनियर सिटीजनसाठी एखादा वेगळा काउंटर उघडावा की जेणेकरून आम्हाला लगेच तिथे तिकीट मिळू शकेल आणि आम्हाला ते गावी जाणं वगैरे सगळं सोयीस्कर होईल. बाहेरगावी जाणारे लोकं बरेच असतात, त्यांना पण तिकिटीचा प्रॉब्लेम होतो. इथे बरेचसे लोकं रात्रीच झोपलेले असतात, आम्हाला सकाळी येऊन तिकीट कुठे मिळणार? त्यामुळे त्याचं एखादा वेगळा काउंटर त्यांनी उघडला सिनियर सिटीजन तर फार बरं होईल. आणि आता चांगलं केल्याबद्दल साहेबांचे आभार.